नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. प्रभू रामचंद्र आणि महाराज जनक यांची भेट. मिथिला नगरीच्या बाहेर एक आमराई आहे. विश्वामित्रांनी श्रीराम लक्ष्मणासोबत त्या ठिकाणी मुक्काम करायचे ठरविले. आमराईत त्यांचा प्रवेश होताच त्यांच्या आगमनाची वार्ता महाराज जनकांना पोचवण्यात आली. महाराज जनकांना अत्यंत आनंद झाला. विश्वामित्रांचे स्वागत करण्यासाठी आपल्यासोबत शतानंद महर्षी आणि अन्य काही लोकांना घेऊन महाराज जनक निघाले. त्यांनी आमराईमध्ये विश्वामित्रांचे भव्य स्वागत केले. त्यावेळी श्रीराम लक्ष्मण स्नानासाठी गेले होते. जनक आणि विश्वामित्र यांच्यात काही संवाद चालू आहे. इतक्यात श्रीराम आणि लक्ष्मण तिथे पोचलेत. महाराज जनकांनी भगवंतांकडे पाहिले, पाहतच राहिले. भगवंतांचे दिव्य सौंदर्य असं विलक्षण आहे. महाराज जनक विचारतात, गुरुदेव, ही दोन मुले कोण आहेत? विश्वामित्र मुनी विचारतात, का, काय झालं तुम्हाला? महाराज जनक म्हणतात, या मुलाला पाहताच अंतःकरणात प्रेमाचा उमाळा येतोय, प्रेमानुरागाचा प्रवाह जोरात उसळी मारतोय. महाराज जनक विदेही आहेत, ते जीवनमुक्त राजर्षी आहेत आणि त्यांच्या मुखातून हे वाक्य येतं. गुरुदेव, ब्रह्मानंद सर्वोच्च आनंद आहे, पण आज पहिल्यांदा मला माझ्या जीवनात ब्रह्मानंद फिका वाटू लागला. या मुलांना बघण्याचा जो आनंद आहे तो काही औरच आहे. तुकाराम महाराजांनी भगवत दर्शन झाल्यावर हेच म्हटलंय, घोटवीन लाळ ब्रह्मज्ञाना हाती, मुक्ता आत्मस्थिती सांडवीन. ब्रह्मानंद फिका वाटणे ही काही सामान्य गोष्ट नाही. आपल्याला मानुष आनंदही मिळत नाही. मानुष आनंद, पितरांचा आनंद, गंधर्वांचा आनंद, देवांचा आनंद, अशा कितीतरी प्रकारचे उच्च आनंदाचे स्तर आहे. पण ब्रह्मानंद फिका वाटावा असा भगवंताच्या सगुण रूपाचा आनंद आहे. खरे म्हणजे ब्रह्म हे तत्व आहे, त्यामुळे ते रंगहीन रुचीहीन आहे. पण भगवंताच्या सगुण स्वरूपाच्या दर्शनाचा आनंद ब्रह्मानंदावर मात करणार आहे. कितीही ज्ञानी व्हा, पण जीवनामध्ये सगुण स्वरूपाचा त्याग होऊ देऊ नका. तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो, केवळ निर्गुण निर्गुण म्हणून आजकालच्या ज्या नवीन नवीन उपासना निघाल्या आहेत, हा सगळा वेडेपणाचा बाजार आहे. तुम्हाला काय पाहिजे ती विपश्यना करायची ती करा, पण घरची देवपूजा सोडू नका. इतके बिंडोक होऊ नका. दुसरी कुठली ध्यानं करायची असतील ती करा, पण भगवंताचे दिव्य गोड स्वरूप घरी असू द्या. त्या स्वरूपापुढे शांतपणे बसा, त्यांच्या प्रेमाचा विचार करा. एखाद्याला कडबाच चघळायला आवडत असेल त्याला मी काय करू?
आमच्या संतांना सगुण रूपाचे फार आकर्षण आहे. मार्ग सांगितला. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. श्रीराम गोड आहेत, कन्हैया गोड आहे. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगून ठेवतो, तुम्हाला जर पूर्णत्वाला पोचायचे असेल तर सगुण रूपाला पर्याय नाही. हे बाकी उलटी सुलटी ध्यान करणारे जे लोक आहेत त्यांचा आनंद कसा मी सांगू? बिचाऱ्या अश्वत्थाम्याने पीठ कालवलेले पाणी पिऊन मी दूध प्यालो म्हणून आनंद व्यक्त केला, तसा यांचा आनंद आहे. केव्हा तरी एकदा तुकाराम महाराजांचं संपूर्ण गाथा वाचा, म्हणजे ती देहूची वाणी कशा प्रकारचा आत्मा होता ते कळेल. जयाचे वदे पूर्ण वेदांत वाणी, सगळे वेद ज्यांच्या जिभेवर नृत्य करीत होते आणि त्यांनी सगुण रूपाचे जे वर्णन केले ते केवळ अद्भुत आहे. आजकाल फसवेगिरी करणारी अनेक साधने निघाली आहेत. कुणी म्हणतात गायत्रीचा जप करा उद्धार होईल, कुणी म्हणतात विपश्यना करा त्याने उद्धार होईल, कुणी आणखीन निराळे मार्ग सांगतात. या सगळ्यातून थोडं थोडं नक्की मिळेल. हे सगळे थोडे थोडे अंश आहेत. पूर्णत्व कुठे मिळेल? ते संत तुकाराम महाराजांच्या वाणीत मिळेल, याबद्दल खात्री बाळगा. मात्र भाग्य असेल तरच ते वाचायची इच्छा होईल. गोस्वामी तुलसीदासांच्या वाणीमध्ये पूर्णता आहे, निर्गुण रूप पूर्ण पचलेले आहे आणि सगुणाच्या आनंदात विहार करतायत, ही पूर्णता. निर्गुण्यस्था रमन्ते स्म गुणानुकथने हरेः. स्वतः निर्गुणात राहावे, निरंतर सगुण गावे, ही जीवनाची पूर्णता आहे. महाराज जनक विचारतात, हे इतके राजबेंडे दिसतायत पण त्यांचा वेश मुनींचा आहे, तेव्हा हे राजकुमार आहेत की ऋषिकुमार आहेत? ज्या ज्या ठिकाणी भगवत तत्वाचा अंश असतो तिकडे तिकडे बघितले की अंतःकरणात प्रेम उफाळून येते. ह्याचे कारण जगात असा कुणीच नाही जो स्वतःशी प्रेम करत नाही. आपले स्वतःचे खरे स्वरूप प्रभू स्वरूप आहे. म्हणून श्रीराम पाहिला की कुणाचंही मन प्रेमानं आकृष्ट होतं, कारण तो खराखुरा आत्माराम आहे. विश्वामित्रांनी जेव्हा सांगितले हे राजकुमार असून महाराज दशरथांचे पुत्र आहेत, तेव्हा जनकांना अवर्णनीय आनंद झाला. हे आपल्या सीतेकरता योग्य आहेत असं त्यांच्या मनात येऊन गेलं. पण लगेचच एक शंका मनात येऊन गेली, हा राजकुमार दिसायला अतिशय छान आहे, अत्यंत कोवळा मुलगा आहे, याला शिवधनुष्य उचलता येईल असं वाटत नाही. भगवान राम हे कोवळे आहेत खरं, पण पराक्रमी असण्यासाठी राकटच असलं पाहिजे असं नाही. भगवान नीलांबुज श्यामल कोमलांग आहेत. जनकांनी मनातल्या मनात देवाला नवस केला की यांना शिवधनुष्य उचलता यावं. दुसऱ्या दिवशी सकाळी भगवंत विश्वामित्र मुनींना म्हणतात, गुरुदेव, या लक्ष्मणाला की नाही जरा मिथिला नगरी पाहिजे, तेव्हा त्याला घेऊन जाऊ का? विश्वामित्र म्हणतात, तुम्ही काय मिथिलेचे दर्शन घ्याल, मिथिलावासीच लोकांना तुमचे दर्शन देऊन या.
लक्ष्मण वैराग्य स्वरूप आहे, त्यांना खरोखर काही बघण्याची इच्छा नाही, पण त्यांना मिथिलेच्या बाजारपेठेत आपला माल आणायचा आहे. आपल्या दादाला मिथिला नगरी फिरवून लोकांना दाखवायची, म्हणून बुद्धिमान लक्ष्मण मिथिला बघण्याचे निमित्त करतो. मिथिलावासी लोकांनी प्रभूंचं दर्शन घेतलं. अवघ्या मिथिलेत एकच चर्चा, अयोध्येचे राजकुमार किती सुंदर आहेत, अयोध्येचे राजकुमार किती अद्भुत आहेत. सगळ्यांच्या अंतःकरणात एकच भावना, आपल्या जानकीकरता हेच सगळ्यात योग्य वर आहे. मात्र प्रत्येकाच्या मनात एकच आशंका, सगळं चांगलं आहे पण किती कोवळे आहेत, यांना शिवधनुष्य उचलता येईल असं वाटत नाही. आपण एवढा अवघडपण उगाचच लावला असं जनकांच्याही मनात येऊन गेलं. पुष्पवाटिका प्रसंग वाल्मिकी रामायणात नसलेला पण गोस्वामींनी रामचरित मानसमध्ये रंगवलेला एक प्रसंग आपण आता पाहणार आहोत. आपली रामकथेची भूमिका स्पष्ट आहे. आपल्या रामकथेचे अधिष्ठान वाल्मिकी रामायण आहे, पण ज्या ज्या ठिकाणी भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांना पूरक अशी सामग्री रामकथेतून मिळते त्या त्या ठिकाणचे आस्वादन करायला हवे. गोस्वामी तुलसीदासांची भूमिका हीच आहे. नाना पुराण निगमागम संमतम यद रामायणे निगदितम अन्यतोपि स्वांतः सुखाय तुलसी रघुनाथ गाथा भाषा निबंध मतिमंजुलमातन्नोती. जो प्रसंग ज्या ठिकाणी अतिशय उत्तम तो तिथून घ्यावा. हे सगळे आपल्या भक्ती, ज्ञान आणि वैराग्याच्या वृद्धीकरता आहे. आपण पाहिले की राम लक्ष्मणासह विश्वामित्र मिथिलेतील आमराईत उतरलेत आणि महाराज जनकांची राम लक्ष्मणाशी भेट झाली आहे. नारदांनी भक्तिसूत्रात भक्तीच्या वृद्धीकरता 11 प्रकारच्या आसक्ती सांगितल्या आहेत. त्यामध्ये रूपासक्ती एक आहे. आपण पाहिले की महाराज जनक रामचंद्रांच्या रूपात आसक्त झाले आहेत. मुलगी वयात आली की मुलीच्या वडिलांची दृष्टी फक्त एकच बघत असते. जिथे जातील तिथे त्यांची एकच दृष्टी असते की आपल्या मुलीला चांगले स्थळ मिळावे. रामांना दिल्यास आपल्या कन्येचे जीवन सार्थकी लागेल असं जनकांना वाटून गेले. अवघ्या मिथिला नगरीत सगळ्या महिलांची उत्सुकता याबाबत शिगेला पोचली. आपल्या घरांच्या दारं, खिडक्या, सज्जांमधून महिला गर्दी करतायत, रामचंद्रांचे रूप पाहतायत. मिथिलेच्या लोकांच्या नेत्रांचे पारणे फेडीत भगवान रामचंद्र सायंकाळच्या वेळेला आमराईत परततात. त्यांनी मिथिलेतील लोकांची मनं जिंकली. रात्री प्रभू गुरुचरणांची सेवा करतात. रात्रीचा विश्राम झाल्यावर दोघे भाऊ सकाळी उठले. आपल्या गुरुदेवांच्या पूजेकरता लागणारी सामग्री आणली. राम लक्ष्मण फुलं गोळा करतायत. जवळच्याच पुष्पवाटिकेत गेलेत. गमतीची गोष्ट अशी की भगवान श्रीराम त्या पुष्पवाटिकेत इकडे तिकडे बघतायत, त्यांना कुठे माळी दिसेना. ते माळी दादा म्हणून हाकही देतात.
भगवान श्रीरामचंद्रांचे जीवन कसे मर्यादशील आहे बघा. माळ्याला विचारल्याशिवाय फुलांना हात लावू नये अशी पाटी नव्हती तिथे, पण पुष्पवाटिकेचा कुणीतरी रखवालदार असणार, त्याला विचारल्याशिवाय फुलं तोडू नये असं रामांना वाटतं. त्यांनी हाक मारताच माळीदादा धावत आले. म्हणतात, आमच्या गुरुदेवांना पूजेकरता थोडी फुले हवी आहेत, तुमची परवानगी घेण्याकरता तुम्हाला हाक मारली. माळीदादा म्हणतो, परवानगी कशाला, आम्हीच फुलं आणून देतो. प्रभू म्हणतात, आमच्या गुरुदेवांच्या पूजेची तयारी आम्हीच करत असतो, फुले आम्हीच आणू, फक्त परवानगी हवी. कशा प्रकारचे शिक्षण रामांना अयोध्येत मिळाले बघा. माळ्याला विचारत बसण्याचा त्रास आपण कधीच घेतला नसता. आपण सकाळी फिरायला जातो, एखाद्याच्या कुंपणातून गुलाबाचे फूल बाहेर आलेले बघतो, जरा इकडे तिकडे नजर फिरवतो, हे विश्वची माझे घर या विशाल धारणेने ते फूल तोडून घेतो. रामचंद्रांचे हृदय एवढे विशाल झालेले नव्हते. माणसाने मानवी जीवनात नियमांचे पालन करावे असे अयोध्येतील बाळबोध वळण त्यांना होते. या सगळ्या माळ्यांनी या मुलांचे आणि गुरुदेवांचे कसे स्वागत महाराज जनकांनी केले ते पाहिले होते. त्यामुळे आपणही या मुलांची सेवा करावी असं त्यांना वाटलं, पण गुरूंची सेवा आपणच करावी म्हणून राम लक्ष्मण त्या पुष्पवाटिकेत पुष्पचयन करतात. एक विलक्षण प्रसंग त्या ठिकाणी साकारला. राम सीता यांची प्रथम भेट. भगवती जानकी त्या ठिकाणी आली आहे. भगवती सीता आणि भगवान श्रीराम यांच्या विवाहपूर्व भेटीचे वर्णन अन्य कुठल्याही रामकथेत नाही, पण गोस्वामीजींनी हा प्रसंग फार फार अद्भुत रीतीने वर्णन करून आपल्यासमोर ठेवला. भगवती जानकी त्या ठिकाणी येऊन पोहोचते. दोघांनी तिथे भेटायचे असे काही ठरलेले नव्हते, केवळ योगायोग बरं. स्वेच्छेने आलेली नव्हती, आईने पाठवले होते. कारण पुष्पवाटिकेमध्ये भगवती जगदंबेचे मंदिर आहे. कुमारिकांनी उत्तम पतीच्या प्राप्तीकरता गौरी पूजन करावे असं शास्त्राचं विधान आहे. दाम्पत्यार्थे उमाम सतीम, त्या गौरी पूजनाकरता स्वयं आईने पाठवल्यामुळे भगवती सीता त्या ठिकाणी आली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.